Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत व्रत का करावे, कसे करावे. त्याचप्रमाणे या दिवशी अनंताचा धागा जो आहे तर तो बांधला जातो. हा धागा आपण कुठे बांधायचा आहे आणि आपण हे व्रत जे करत असतो तर याची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अनंत चतुर्दशी हा दिवस वर्षातून एकदा येत असतो आणि याच दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन सुद्धा करत असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते. अनंत म्हणजे कोण, तर या दिवशी विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करण्याची पद्धत आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला अनंत चतुर्दशी हे व्रत केले जाते. तर अनंत याचा अर्थ असा होतो की जो कधीही संपणार नाही आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. आपले गतवैभव परत मिळावे म्हणजे आपले गेलेले जे काही वैभव आहे तर ते परत मिळावे म्हणून प्रामुख्याने हे व्रत केले जाते. त्याचप्रमाणे सुखसमृद्धीसाठी आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, गरिबी संपावी म्हणून सुद्धा हे जे व्रत आहे तर ते करत असतात. या व्रताची मुख्य देवता जी आहे तर ती अनंत म्हणजेच विष्णू आहेत. म्हणजे आपल्याला या दिवशी विष्णूंची पूजा करायची आहे. आता ही पूजा कशी करावी तर हे आपण पाहूया. तर बघा, आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं स्नान आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर देवपूजा वगैरे आटोपून आपल्याला अनंताची पूजा करायची आहे. यासाठी एका पाटावरती किंवा चौरंगावरती पिवळ्या रंगाचं कापड अंतरा किंवा लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे आणि त्यावरती विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो किंवा तुमच्याकडे विष्णूची मूर्ती असेल तर ती ठेवा. जर विष्णूची मूर्ती नसेल तर विष्णूच्या कोणत्याही रूपाची म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीची, विठ्ठलाच्या मूर्तीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या पाटावरती एक दिवा लावून ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून त्या दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर विष्णूचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून आपल्याला विष्णूंना गंध, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. धूपदीपाने ओवाळायचं आहे. त्यासोबत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही केशर मिश्रित खीर करू शकता किंवा गोडाचा कोणताही पदार्थ, मिठाई करू शकता. अगदीच शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा खडीसाखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. तसेच विष्णूसह लक्ष्मी आणि सर्व देवदेवतांची आरतीसुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे आणि अनंत चतुर्दशीची कथा जी आहे तर ती सुद्धा ऐकायची आहे. त्यासोबतच या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनंताचा धागा ठेवायचा आहे आणि त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. अनंताचा धागा म्हणजे काय, तर अनंत सूत्र. तुम्ही जरी ज्या ठिकाणी पूजेच्या वस्तू मिळतात त्या ठिकाणी जरी तुम्ही अनंताचा धागा मागितला तरी मिळेल किंवा कलाव्याचा जो धागा असतो तर त्या धाग्याला आपल्याला 14 गाठी ज्या आहेत तर त्या बांधायच्या असतात.
ज्याप्रमाणे बघा आपण एखादा धागा विणून आपल्या हातामध्ये बांधतो, दंडावरती बांधतो, तर त्याप्रमाणे तुम्ही 14 गाठी या धाग्याला बांधायच्या आहेत आणि हा धागा त्या पूजेमध्ये ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत तर तेवढे तुम्ही अनंताचे धागे त्या पूजेमध्ये ठेवू शकता किंवा ज्यांना ज्यांना हा धागा बांधण्याची इच्छा आहे तर तेवढे धागे ठेवायचे आहेत. या धाग्याची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करून धूपदीपाने ओवाळून पूजा करायची आहे आणि पूजा आपली संपन्न झाल्यानंतर हा धागा प्रत्येकाच्या हातामध्ये बांधायचा आहे. आता हा धागा बांधताना पुरुषांनी त्यांच्या उजव्या तर स्त्रियांनी त्यांच्या डाव्या हातावरती बांधायचा आहे. हा धागा तुम्ही मनगटावर बांधू शकता, दंडावरती सुद्धा बांधू शकता. तसेच हा धागा जो आहे तर तो तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला जरी बांधला तरी सुद्धा चालेल. फक्त हा धागा बांधण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर ओम अनंताय नमः हा जो मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे आणि यानंतर ओम अनंताय नमः तर असं म्हणत आपल्याला हा धागा जो आहे तर तो बांधायचा आहे. तर असा हा अनंताचा धागा म्हणजे कलाव्याचा धागा ज्याला 14 गाठी मारलेल्या असतात तर हा धागा जर आपण बांधला तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःखे अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आता हे जे व्रत आहे अनंताचे व्रत तर हे आपण का करावे, यामागे काय कथा आहे तर ही कथासुद्धा आपण थोडक्यात पाहूया. बघा, प्राचीन काळी सुमंत नावाचा एक तपस्वी ब्राह्मण होता ज्याच्या बायकोचे नाव दीक्षा होते. दोघांना एक सुंदर धर्मपरायण तसेच ज्योतिर्मयी कन्या होती जिचे नाव सुशीला होते. सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचं निधन झालं आणि सुमंतने दुसऱ्या स्त्रीशी विवाह केला आणि सुशीलाचा विवाह कौंडिन्य ऋषींसोबत लावून दिला. पाठवणीच्या वेळी सुशीलाच्या सावत्र आईने जावयाला काही विटा आणि दगडाचे तुकडे बांधून दिले. कौंडिन्य आपल्या बायकोसोबत आश्रमाकडे निघाला. रस्त्यात संध्याकाळ होऊ लागली आणि ऋषी नदीकिनारी संध्यापूजा करू लागले. या दरम्यान सुशीलाने पाहिलं की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहेत. सुशीलाने त्या महिलांना विचारले की त्या कोणाची प्रार्थना करत आहेत. तेव्हा त्या महिलांनी सांगितलं की त्या भगवान अनंताची पूजा करत असून या दिवशी या व्रताला खूप महत्त्व आहे. व्रताचे महात्म्य ऐकून सुशीलाने सुद्धा या व्रताचे अनुष्ठान केले आणि 14 गाठींचा धागा आपल्या हातामध्ये बांधला आणि ऋषींजवळ आली. कौंडिन्य यांनी या धाग्याबाबत विचारले असता तिने सर्व सांगितले, पण ऋषींना हे मान्य नव्हते. त्यामुळे त्यांनी तो पवित्र धागा काढून अग्नीमध्ये टाकला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते दुःखी राहू लागले. या दारिद्र्याचं कारण त्यांनी आपल्या पत्नी सुशीला हिला विचारलं असता तिने अनंत देवाचा धागा जाळण्याची बाब सांगितली. पश्चाताप करत ऋषींनी अनंत धाग्याच्या प्राप्तीसाठी वनात जायचं ठरवलं. जंगलामध्ये अनेक दिवस भटकून ते निराश होऊन जमिनीवरती कोसळले. तेव्हा अनंत भगवान प्रकट झाले आणि म्हणाले, हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केलास, त्यामुळे तुला हे कष्ट भोगावे लागले. तू दुःखी झालास, पण आता तुला पश्चाताप झाला आहे. आता तू घरी जाऊन विधीपूर्वक अनंत व्रत कर, तुझं दुःख दूर होईल आणि तुला धनधान्ययुक्त संपत्ती प्राप्त होईल. कौंडिन्य यांनी तसंच केलं आणि त्यांना सर्व दुःखातून सुटका मिळाली. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सुद्धा हे व्रत करायला सांगितले आणि त्याच्या प्रभावानेच पांडवांनी गमावलेली संपत्ती आणि वैभव परत मिळवले होते. तर अशी ही थोडक्यात कथा आहे. आपण या दिवशी ही जी कथा आहे तर ती सुद्धा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. तसेच या दिवशी आपण गणपती आणि विष्णूचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास सुद्धा करू शकतो. अनंत पूजा केल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. या दिवशी दैवी आशीर्वाद आणि संरक्षणासाठी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं, गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्राचं सुद्धा पठण करावं. आता हे व्रत कधी सुरू करावे? तर तुम्ही हे व्रत कधीही सुरू करू शकता. कोणी तुम्हाला हे व्रत सांगितल्यावर किंवा अनंताचा धागा जर तुम्हाला सापडला तरी तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत जे आहे तर ते एकदा सुरू करायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला 14 वर्षे हे व्रत जे आहे तर ते करायचे असते. हे व्रत करण्याचा दिवस म्हणजेच देहातील चेतनारूपी क्रियाशक्ती श्री विष्णुरूपी शेषगणाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. ब्रह्मांडात या दिवशी श्री विष्णूच्या पृथ्वी, आप, तेज या स्तरावरील क्रियाशक्ती लहरी सक्रिय असतात. मानवी देहामध्ये 14 प्रमुख ग्रंथी असतात आणि म्हणूनच अनंताच्या धाग्याला सुद्धा 14 गाठी माराव्या तर अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीला अनंताचा धागा बांधण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता हा अनंताचा धागा जो आपण बांधतो तर तो धागा जेव्हा तुटेल तर काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तो देवघरामध्ये एका बाजूला किंवा तुमच्या घरामध्ये पवित्र ठिकाणी किंवा कपाटामध्ये ठेवायचा आहे आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला हा धागा विसर्जित करायचा आहे आणि नवीन धागा बांधायचा आहे.